आयला त्या दिवशी लय मार खाल्लाय, आता काहीतरी देवाच्या पाया पडून देवाला काहीतरी मागितलं पाहिजे आपल्याला, तेव्हाच पुढे काहीतरी होऊ शकतं आपलं. अतिजात अरे देवा, मी तुझ्याकडेच येत होतो आणि गाडी बंद पडली, तसंच नशीब बी बंद पडले. मा काय कळा ना, लग्न काय ठरा ना, मा काय करायचं. आईला देवा, आता काय गाडी ढकलतच नाही लागते, काय कळा ना, डाळच दिसतोय पुढं. चला डाळ ढकलीत नंतर बघू काय असते. आईला आलो बाबा देवाला बशी, पहिलं दर्शन घेऊ द्या, दर्शन घेतल्याशिवाय काय व्हायचं नाही. शंभो देवा, काय राव मा नशीबच खराब येतोय. येता येता राव गाडी बंद पडली, लग्न मोडलं माझं, काहीतरी होऊ दे, मा लग्न ह्या वर्षी होऊ दे, काय करून तुला एक शिकणार गाडी.
बाप्पू काय चाललंय?
शेठ काय म्हणताय?
काय आलो दर्शनाला. बाप्पू काय मागितलं का नाही नवस मग?
काय लग्न मोडलं म्हणलं होऊ द्या काहीतरी परत.
काय राव तू बाप्पू चांगला मार खायला लावला.
बघा आता तुमच्या पाहुण्यातच कोण असली तर पोरगी बिरगी बघा.
बघ पाहुण्यात पण मार नको खायला असं कर. चला
चला
चल बाप्पू चल, जाऊ का मी? बघू दे कामाचं मला आता.
मी बोल. अहो एक काम होतं तुमच्याकडं.
काय आता काम तुझं आता?
अहो गाडी बंद पडले तेवढे पाय लावून नाही की मी गावापर्यंत टाकला.
आता बरं रे बाबा, आता तू गाडी बंद पाडशील काय करशील सगळं आम्हीच बघायचं का आता तुझं?
काय आमचं नशीबच खराब आहे, आता काय करू, आता बंद पडली, आता गावापर्यंत नेऊ आपण. चला पाय लावून.
अरे मला गडबड आहे कामाची का.
अहो पाच मिनिटं.
बर चल.
बापू तू एक काम कर, चल माझ्या गाडीवर, नाही तर
नको नको, ही गाडी कोण नाही गावात मग.
राहू दे इथेच तुझी गाडी.
नको नको, गावात जाऊन चालू करून घेतो, मला यायला परत प्रॉब्लेम होईल.
चालतंय चालतंय, मग एक काम कर, मी तुझी गाडी घेतो, तू ढकल मागून. आता मी ढकलो का तुझी गाडी?
बरं टाकाल तो. नाही नाही मी टाकतो, ठीक आहे चालेल, घ्या गाडी.
बाप्पू गाडी बिडी बदल की तू कधी लग्न ठरायचं तुझं अशेन राव, गाडी बंद पडल्यावर काय झाले हो?
काय करायचंय पुलशेट आता बघू, आता नंतर काहीतरी करू.
बरोबर चला बाप्पू, तो डोक्याला तापच आहे का माझ्या.
घ्या हो समजून.
चल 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 लवकर कर बडे आपल्याला पाडू बिडू नको.
नाही नाही
काय सारखंच फुलजेट बाप्प्या आईला काय डबड लागतोय, सारखंच बंद पडतोय तू गाडीला. घे एखादं नवीन.
घेऊ की, काय प्रॉब्लेम नाही, घेऊ नवीन गाडी. चला आता काय.
अहो राहुल शेठ राव, हिच बघा पहिलं नीट करायचं, ह्याने मोकार वैताग दिलाय राव मला इथे. एक बाबा घे तुझं नीट करून, जाऊ दे मला पटक्याच गडबड आहे कामाची.
फुलजेट थांबा. अं, बाप्प्या त्या दिवशी लय रट्टे घाले म्हणतात कानावाला असं उडत उडत, खरंय का ते?
नाही हो, मला कोणाची हिंमत आहे आता आणायची.
ते जाऊ द्या, घ्या पहिली गाडी नीट करून राव,
आहे मी म्हणलं असंच बैसराव उडत उडत आलती कानाव खबर.
कारण नीट चांगली एकदाची त्याची.
गाव काय सारखं सतरा वेळा बंद पाडून येते ते इथंच. त्याला काय दुस त्याला म्हणतोय लय वेळा म्हणतो मी घे गाडी, ते ह्याच्यात डबड्यातच जीव अटकलाय त्याचा. अशान कसे लग्न जुळायचे ह्याचं?
आता बघा तुम्हीच सांगा तर काय आता तुमचा जोडीदार.
अरे बाप्या चाबी कुठे गाडीची?
गाडीला चावीच नाही.
चोरून बिरून आणली गाडी तू?
अहो राहुल शेठ, ते आमच्या आजच्या पंचाची गाडी, खानदानी गाडी आहे. ती ती नाहीच वाटताय ना आम्हाला, तिलाच वापरायची आम्हाला.
कश
बोल शेठ, पुढे बघा चला. काय
अरे थांब की बाबा, घे पटक्यात चल.
अरे थांबा की गाडीच घेऊन जा की.
नाही ना, तुम्ही तुम्ही गाडी बघून ठेवा, आम्ही आलो.
अरे जा जा झाली जा.
शेठ आलो, तुम्ही पुढे गाडी बघून ठेवा.
अरे परत खात्यात वाटतो मारे. गाडी की गाडी गाडी काय झाली जा.
अरे माझ्या लक्षात आली कोण आहे, थांबा साईडला थांबा आपण. ओळखीची वाटते ते बघू, थांबा इथेच थांबा, आपण काय आपल्याला लक्षात येईल. शेठ, आपण बघाय गेलेलो पोरगी आहे ती, तिच्यामुळे आपण लय दणकं घालल्यात.
चांगला मारा वाचला किती आता.
नाही नाही तीच पोरगी आहे. थांबा जरा व्हायचा लक्ष ठेव कोणावर आता काय.
बरं बापू, ती खरंच ती श्वेता लांडगी दिसती. अरे चांगला मार खाल्लाय आपण त्याच्यामुळं.
हम्म तीच आहे तीच आहे
तिचे चांगला.
तीच आहे तीच आहे माझी श्वेता आहे ती. विपुल शेट केलं तर हिच्याबरोबरच लग्न करणार आहे, नाही तर करणारच नाही. मला लय आवडली.
अरे बापू, तू गावात बी बाबा टाकेलाय. ते राहुल बी म्हणतोय गाडी नीट करायला टाकल्यावर मार खाल्ला तुम्ही म्हणून. आता तालुक्यात नको आपल्याला मार खायची चर्चा करू.
विपुल शेट मी किती बी मार खाईन तिच्यासाठी, पण लग्न हिच्याबरोबरच करीन. लय आवडली आपल्याला ही. तिच्यासाठी मी एक कविता बी केली, तुम्हाला ऐकायच लागेल ती आता.
आता बापू मार बी तुझ्यासाठी खाल्लाय, ऐक तुझी कविता आता काय त्यात एवढं.
फुलल्या गुलाबी या फुलांच्या नाजूक साजूक छान कळी, अशीच देखणी एक सुंदरी, नाव नाव तिचं श्वेतापरी,
तू पक्का गायबाना झालेला दिसतोय आता. तू तू लावतोय परत मार खायला.
नाव तिचं श्वेतापरी.
आता काय तू पक्का गायबाना झालेला दिसतोय, तू परत मार खायला लावतोय वाटतं आपल्याला. इकडे ते पोरगं कोण बघ, एवढं चिकन दिसतोय याला राव.
हाय श्वेता,
हाय.
गाडी केटीएम त्याच्या तुझ्या आल्या दोन तीन लाखाची गाडी बिडी आहे राव. बापू तुझा पत्ता कट होतोय वाटतो.
हाय हाय. नाही नाही लग्न करायचं तर हिच्याबरोबरच करायचं, काय बी करायचं लागणार.
बघ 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 काहीतरी कर आता तू.
आज उशीर झाला.
लय उशीर झाला का? आता चल लवकर.
मला पण आज उशीर झाला.
तुला काय?
अरे एवढं मोठं काळा कुत्रा आडवं आलत तर पुढच्या चाकाला धडकलं, त्याला कट मारून आलो मी.
हा, माहिती आहे की तुला काय होतं. लवकर. एक तर.
थांब जाऊ सावकाश. बसली ना तू? चला.
अरे बापू बघ ती पोरगी राव, त्या पोराबरोबर गेली गाडी बसून राव.
विपुल शेट आता गाडी घ्यायलाच लागते. पाटील कसं म्हणतोय, पाटील वाडा यायलाच लागते, तसं आपण बी गाडी घ्यायलाच लागते म्हणायचं आता. ते आता नाही नाही गाडी घेतलीच.
आता घ्या गाडी, चला जातो मी.
आयला पाटलाची गाडी दिसते म्हणजे पाटील आहे इथं कुठे तरी म्हणायचं आता. पाटील आयला पाटील गावलो बाबा. पाटील काय राव, पाटील वाडा चालू केला हॉटेल आणि आम्हाला विसरला राव तुम्ही डायरेक्ट.
काय ते सर, तुम्ही हॉटेल लक्ष द्या ना, तुम्ही ना.
बरं आपल्याला एक मदत पाहिजे तुमच्याकडून आता.
कसली?
आपल्याला तीन लाख रुपये पाहिजे,
आती आहे तीन लाख रुपये. अरे पैसे नाही गेला का माझ्याकडे?
पाहिजेच.
पैसे नाही गेला का आता?
पाटील वाडा बांधलाय तुम्ही एवढा मोठा, पैसे नाही म्हणताय.
पण आता गेलं खर्च आला हॉटेल खर्च आला, तुला माहिती आहे ना.
ती काय बी करा, पैसे त्या तीन लाख रुपये.
पैसे नाही का दादा आता?
नाही नाही काहीतरी बँकेत कुठलं बघा, काहीतरी लोन बिन टाका तुमच्या नावा, पण पैसे द्याच.
काय काय लागतं मग तुला?
आपल्याला गाडी घ्यायची केटीएम.
का हो?
गाडी घेतल्याशिवाय लग्न होणार नाही म्हणल्यावर गाडी घेतलीच पाहिजे, घेतलीच पाहिजे.
हा का? कुठली?
घेतो केटीएम.
पैसे नाही ना पण का माहिती आता?
पाटील लोन टाका तुमच्या नाव, लोन लय होणार मला माहिती आहे, मी हप्ता फेडतो तुमचा लोन.
नाही का पैसे नाही का तुझे तुला नसतं दिला लाव.
नाही तुम्ही देणार बी नाही तसं, तुम्ही देत आता काय बी करा, लोन टाका.
नाही वाढलं किती खर्च आलाय का?
वाडा बांधला म्हणतो तुम्हाला पैसे मागतोय ना,
संध्याकाळी जेव्हा वेळा हॉटेलला खर्च करतो, पण पैसे नका मागू मला.
संध्याकाळी येतो, काय ते ऍडजस्ट करून ठेवा तीन लाख रुपयाचं.
नाही ना का पैसे नाही का देऊ शकत मी तुला.
नाही नाही काय बी बरं करा, काय ते ऍडजस्ट तुमच्या होतील तेवढं.
गाडी काय घ्यायची पण तुला?
अहो लग्न करायचे लग्न.
अरे पैसे मला लावलाय मार खायला आम्हाला, तू आता घ्यायची गाडी.
अहो पाटील आपली परिस्थिती नाजूक आहे, आता काय करतो तुमच्याकडून पैसे घेऊन गाडी घेतो एखादी.
नाही का पैसेच नाही ऍडजस्ट होणार माझ्याकडून तुला.
बघा अध्यक्ष का पण
बघू आधी विसरून बघ तुम्ही.
बघा तुमच्या फोन लावतो संध्याकाळी तुम्हाला.
हा चालेल चालेल.
चाल जाऊ का मग?
हा चालतंय.
हे काय घोलबावलं काय मला काय कळना काय बन. इथं अध्यक्ष काय काय रुपया नाही, त्याला कपडे घालाय नाही आणि याला कुठे पैसे द्यायचं? तीन लाख रुपये, तीन रुपये याला बघायला मिळायचं नाही. तीन लाख आता घे वांग, तीन लाख रुपये कळ म्हणाव.
अध्यक्ष तर काय फळणार नाही, पण अं, मास्तर तर फळ नाही. मास्तर तर कुत्रा येड्या भाकाचं दिसतंय राव, भुकत आहे. मास्तर.
कोण आहे रे?
दारोगडा.
कोण आलं एवढं संध्याकाळी? कोण आलाय तिच्या आईला बघू द्या. अरे बापू शेट की.
तर नमस्कार.
नमस्कार, या. कस काय येणं केलं?
अरे काम होतं थोडं.
बसा बसा, काय काम आहे सांगा. थांबा, निवांत बसा आधी. बोला बापू शेठ, काय काम आहे, कस काय येणं केलं?
काय नाही मास्तर, आमच्या बाचीचं ऍडमिशन करायचं होतं आमची गाठ गायला.
चालतंय, करू की, काय विषय
काय नाही, तेवढंच, बाकी नाही काय.
नाही. नाही करू करू, काय विषय नाही, करू. नवीन ऍडमिशन आहे ना?
हा, नवीन ऍडमिशन.
काय विषय नाही, करून टाकू एवढं. हा, तुमच्यासाठी करू नये, तुमच्यासाठी नाही करायचं कुणासाठी करायचं? हं?
नाही ते ठीक आहे.
करून टाकू.
हो, चालेल.
ठीक आहे. अजून काय काम होतं?
नाही काम ते बोलू की.
तेवढं होतं का?
ना अजून मी काम आहे.
बोला बोला बोला, लाजू नका, बोला. काय काम होतं अजून? बोला बोला, लाजू नका. काय झालं बापू शेठ, लय टेन्शन मध्ये दिसतंय.
नाही जरा पैसे पाहिलं होतं, भेटताल होय तुमच्याला?
पैसे कशासाठी?
हम्म. लागत होतं मला.
किती?
लागते एक तीन लाख रुपये लागत होते.
एवढी मग कशासाठी? काहीतरी कारण तर पाहिजे का नको?
नाही लागते, भेटताल का तुमच्याकडं?
बघा असं आहे तुमचं. तुम्ही आता हे म्हणजे अवघड जर तुम्ही आला कुणाकडे पैसे मागाय नाही, गरीब माणसाकडे तुम्ही पैसे मागायला बापूशी.
अहो तुमच्या पैसे असते सर आहेत तुम्ही, पैसे नाही असं होईल का तुमच्याकडं?
बघा असं आहे, आमच्याकडे कशाचे पैसे ना काय हे म्हणजे आता काय सांगावं तुम्हाला.
नाही नाही, बघा की असलं तर लागत होतं.
अहो एवढे तीन लाख
अहो सिरियस आहे.
कोण?
अहो आमची आजी आहे ना, त्यांचं ऑपरेशन करायचे, पैसे नाही घेत, अर्जंटमध्ये लागतात मला.
हम्म होय,
हम्म.
पाच लाख पाच लाख गेलता का?
अहो सगळ्यांनी नाही म्हणून सांगितले, शेवटचा पर्याय म्हणून तुमच्याकडे आलोय मी आता. बघा करा इकडून तिकडून ऍडजस्ट करून द्या, देतो तुम्हाला एक महिन्याभरात.
अगं आता बापू शेठ तुम्ही आता आम्हाला आता इमोशनलच केलं.
नाही पण काहीतरी करून ऍडजस्ट करून द्याच तुम्ही.
केलं पाहिजे आता तुम्ही आम्हाला इमोशनल केलं म्हणलं केलं पाहिजे, काही ना काहीतरी तुमच्यासाठी केलं पाहिजे. आता अवघडच करून टाकलं. किती लाख म्हणलं?
तीन लाख रुपये.
तीन लाख लागत होते. पण आजी ऍडमिट आहे.
हम्म.
काय झालं आजीला?
ते ऑपरेशन करायचे.
कशाचं?
काय किडनीचं,
किडनीचं ऑपरेशन आहे.
किडनी स्टोनचं.
तुम झालं?
हम्म.
अच्छा, किडनी स्टोन झालाय. बरोबर बाबा, चालतंय आता काय, आता तुम्ही आलाय म्हणलं केलं पाहिजे काहीतरी आजीसाठी तुम्ही करताय.
करा जरा, शेवटचा पर्याय म्हणून आलोय तुमच्याकडे.
आ, तेच आहे आता तुम्ही इमोशनल करून टाकलं का, आता आम्हाला पण माहिती आहे आजी काय किंमत असते माणसाच्या आयुष्यात, आम्हाला पण माहिती आहे, आम्ही बी एकटेच पडलोय आता, त्याच्यामुळे आता तुमची मदत केलीच पाहिजे.
नाही कराच काहीतरी.
बरं चालतंय बापू शेठ, तुमची मदत केलीच पाहिजे, कारण आजीची किंमत आयुष्यात काय असती ते मला चांगलंच माहिती आहे. देतो मी तुम्हाला पैसे. पण बापू शेठ, हे ऐकून मला चांग- बरं वाटलं की आजीच्या आजारपणाच्या खर्चासाठी तुम्ही कर्ज काढताय. नाही तर आजकालची तरुण पिढी अशी आहे की घरात आजी आजोबा किंवा आई वडील आजारी पडलं त्यांना वाऱ्यावर सोडतात किंवा अनाथ आश्रमात देतात, पण तुम्ही कर्ज काढून आजीचं आजारपणाचा खर्च करताय. चांगलं वाटलं ऐकून, बरं वाटलं. हां, तुम्ही उदाहरण आहे आजच्या तरुण पिढीसाठी, चांगल्या माणसं पिढीसाठी. असंच राहा, असंच करा, त्यांचा आशीर्वाद लागेल तुम्हाला आणि पुढे तुमचं नक्कीच चांगलं होईल. चालतंय. किती पैसे म्हणला तुम्ही?
तीन लाख रुपये.
चालेल, तुम्हाला तीन लाखाचा चेक देतो. ठीक आहे. कधी देता म्हणलं मागे?
देतो एक दोन तीन महिन्यात.
काय विषय नाही, जेव्हा तुमच्या काय असं तेव्हा द्या, पण आठवणीने द्या. हा,
ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आपलं पहिलं पर्व पार झालं आणि तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
घंटा वाजवायला विसरू नका.
आणि आपल्या आजी आजोबाला सांभाळा. यांना कुठं अनाथ आश्रमापेक्षा आपल्या घरी सांभाळा.